येत्या 19 फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते Mumbai Coastal Road प्रकल्पाच्या पहिल्या मार्गिकेचं उद्घाटन होणार आहे. वरळी सी लिंकच्या वरळी टोकाकडून नरिमनच्या दिशेने येणाऱ्या पहिल्या मार्गिकेचं उद्घाटन करण्यात येणार आहे. देशातील पहिला समुद्राखालील बोगदा मुंबईतील कोस्टल रोड प्रकल्पात बांधण्यात आला आहे. अभियांत्रिकी आविष्कार असणाऱ्या या प्रकल्पाच्या 5 ठळक वैशिष्ट्यांवर नजर टाकणारा हा व्हिडिओ. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वांद्रे वरळी सी लिंकच्या वरळी टोकापर्यंत दक्षिण कोस्टल रोड मार्गाची लांबी 10.58 किलोमीटर आहे. यामध्ये 8 मार्गिका असतील तर बोगद्यामध्ये प्रत्येकी 3 म्हणजे 6 मार्गिका असतील. या प्रकल्पाअंतर्गत 2 महाबोगदे खणण्यात आले आहेत. हे बोगदे खणण्याच्या कामाला 11 जानेवारी 2021 रोजी सुरुवात झाली होती. पहिल्या बोगद्याचं खोदकाम 10 जानेवारी 2022 रोजी पूर्ण झालं तर 1 एप्रिल 2022 पासून दुसऱ्या बोगद्याचं खोदकाम सुरू करण्यात आलं. हा बोगदा मे 2023 मध्ये पूर्ण झाला. या दोन्ही बोगद्यांना 375 मिलीमीटर जाडीचं कॉन्क्रीटचं अस्तर लावण्यात आलेलं आहे आणि त्यावर अग्निप्रतिबंधक उपाययोजनेअंतर्गत अग्निरोधक फायरबोर्ड लावण्यात आले आहेत. बोगदा खणणाऱ्या यंत्रानं म्हणजेच TBM machine मावळाद्वारे खोदण्यात येणारा हा भारतातील सर्वात मोठ्या व्यासाचा बोगदा आहे. या बोगद्याचा व्यास 12.19 मीटर इतका आहे. आता दुसरं वैशिष्ट्य जाणून घेऊयात. भारतात प्रथमच रस्ते वाहतूक बोगद्यामध्ये सकार्डो या वायुविजन प्रणालीची योजना आखण्यात आली आहे. सकार्डो आणि स्काडा यासारख्या जगभरात वापरल्या जाणाऱ्या अद्ययावत प्रणालीचा भारतात पहिल्यांदाच वापर करण्यात आला आहे. यामुळे अग्निसुरक्षा तसेच वातावरणीय बदलांचा बोगद्यातील वाहतुकीवर कोणताही परिणाम होणार नाही. याचसोबत सुरक्षित आणि वेगवान वाहतुकीला चालना मिळेल. आता तिसरं वैशिष्ट्य जाणून घेऊयात. या प्रकल्पाच्या रेक्लेमेशनमुळे हाजी अली व महालक्ष्मी मंदिर या धार्मिक स्थळांजवळ तसेच वरळी येथे पार्किंगची सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहे. एकूण 4 भूमिगत वाहनतळ उभारण्यात येतील, ज्यांची एकूण वाहन संख्या कॅपॅसिटी ही 1800 वाहनांची असेल. त्यामुळे मुंबईच्या दाटीवाटीच्या क्षेत्रात मुंबईकरांना आता वाहनतळाची उपलब्धता होणार आहे. चौथं वैशिष्ट्य, प्रस्तावित मार्गावर सागरी तटरक्षक भिंत प्रस्तावित केल्यामुळे सध्याच्या सागरी किनाऱ्याची धूप होण्यापासून तसंच संरक्षण होईल, तसंच वादळी लाटा आणि पुरापासून देखील संरक्षण होईल. उभारण्यात येणाऱ्या सागरी तटरक्षक भिंती या पूर्णतः नैसर्गिक पद्धतीने उभारण्यात येत आहे.
पाचवे आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे बोगद्यात प्रत्येकी 3 मार्गिका असतील. यातील एक मार्गिका आपत्कालीन वाहतूक, एक सामान्य वाहतूक आणि एक बेस्ट बसेससाठीची वाहतूक यासाठी असेल. म्हणजेच आपत्कालीन परिस्थितीत ॲम्ब्युलन्स, अग्निशामक बंब यासारखी वाहतूक वेगाने होईल, तर बेस्ट वाहतुकीसाठी डेडिकेटेड मार्गिका असल्यानं ही वाहतूक देखील सुरळीत सुरू राहील. या मार्गावर ताशी 100 किलोमीटर वेगाने वाहने धावू शकतात. मात्र सुरुवातीला या मार्गावर ताशी 70 ते 80 किलोमीटर इतकी वेग मर्यादा असेल. संपूर्ण मुंबईतील इतर रस्त्यांची वेग मर्यादा ही ताशी 21 किलोमीटर असताना सागरी किनारा मार्गावरील वेगामुळे वेळेची 70% बचत होणार आहे, तर इंधनात 34% बचत होईल असा दावा महापालिका प्रशासनानं केला आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.